एरंडोल पोलीस स्टेशनला दिनांक चोवीस पंचवीस तारखेला एक ए डी आर दाखल झालेला होता. ते ए डी आरमध्ये एक एक्स सर्व्हिसमॅन होते विठ्ठल सखाराम पाटील यांनी त्यांच्या एरंडोल येथील राहते घरी <clears throat> गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती. तर त्या ए डी आरच्या तपासामध्ये एक चिठ्ठी मिळालेली होती. <clears throat> त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहिलेलं होतं की त्यांचा जो मुलगा आहे हितेश उर्फ विकी, त्याच्या मृत्यूला मी जबाबदार आहे. मी त्याला रात्री दोन वाजता धरणात पुरलेलं आहे. <clears throat> किती दिवस मुलाच्या हातचा मार खाऊ, असं म्हणून त्यांनी ती सुसाईड नोट लिहिलेली होती. मात्र ते मरण पावल्यामुळे त्यांनी नक्की कुठल्या धरणात त्याला बुजलेलं आहे हे निष्पन्न होत नव्हतं. तर मोबाईल त्यांचा सी डी आर काढल्यानंतर त्यांचं त्या रात्रीचं लोकेशन भवरखेडा या गावाच्या परिसरात निघालं. त्यामुळे त्या गावाची जी परिसर आहे तो सर्च केला. त्यावेळेस धरणामध्ये एका ठिकाणी डाऊटफुली संशयास्पद जागा मिळाली दिसल्याने तिथं नंतर ती खोदण्यात आली, तर त्याच्यामध्ये ती बॉडी मिळालेली होती. तर हितेशचा मृत्यू हा गळफास देऊन झालेला होता. त्याला कारण असं होतं की हितेश उर्फ विकी हा जो रील स्टार होता याला खूप कमी वयामध्ये दारूचं व्यसन लागलेलं होतं आणि त्या दारूच्या व्यसनामध्ये तो पूर्ण वाहून गेलेला होता. त्याच्यामध्ये तो आई आणि वडील यांना मारहाण करायचा, बायकोला बी मारहाण करायचा. चोवीस तारखेला त्यांनी त्याच्या बायकोला फोन करून सांगितलं होतं की मी घरी येतोय, मला नॉनव्हेज करा असं. तर बायको नाही म्हटली, कारण सोमवार असल्यामुळे मी करणार नाही. तर त्याने त्यांना शिवीगाळ केली आणि दम दिला होता. तर त्यामुळे ते घाबरून त्यांचं जे मूळ गाव आहे एरंडोल येथून ते भवरखेडा येथे निघून गेलेले होते त्यांच्या मूळ गावी. तर त्यांच्या मूळ गावी विठ्ठल यांचे दुसरे जे भाऊ आहे नामदेव हे राहतात, तर त्यांच्याकडे ते गेले. तर चोवीस तारखेला संध्याकाळी हा जो हितेश आहे हा वडिलांना आई वडिलांना भेटायला म्हणजे त्रास देण्यासाठीच तो भवरखेड्याला जात होता. त्यावेळेस तो भवरखेड्याला येणार आणि गोंधळ घालणार हे समजल्याने हे लोक त्याला टोळी इथे भेटले. तिथं त्यांच्यात वादावादी झाली आणि त्या वादावादीच्या दरम्यान आता एक जो आरोपी बनवलेला आहे मर्डरच्या गुन्ह्यामध्ये हा पण त्यांच्यासोबत होता. त्यावेळेस हितेशचे वडील जे एक्स सर्व्हिसमॅन होते त्यांनी वैतागून त्या जे सी बी चालकाला सांगितलं की बाबा याचं काहीतरी एकदाचा सोक्ष मोक्ष लाव, आम्ही याला वैतागलेलो आहे. मग जे सी बी चालक जो रवींद्र पाटील हा त्याला दारू प्यायला घेऊन गेला. दारू प्यायला घेऊन गेल्यानंतर तो पुढे त्याला त्याच्या शेतात झोपायला घेऊन गेला आणि झोपेमध्ये त्याचा गळफास देऊन त्याला मारून टाकलं. त्यानंतर मग त्याने हितेशच्या वडिलांना विठ्ठल पाटील यांना सांगितलं. मग विठ्ठल पाटील, त्यांचे भाऊ नामदेव आणि त्याचा पुतण्या असे तिघा चौ तिघा चौघांनी मिळून ती बॉडी तिथून धरणामध्ये आणले आणि धरणामध्ये जे सी बी चालकाचं जे जे सी बी होता त्याच्याने खड्डा खोदून तिथं ती पुरली.
त्याच्यानंतर जो तो आपापल्या कामाला निघून गेला. मात्र दुसऱ्या दिवशी संध्याकाळी या मनस्तापामधून विठ्ठल यांनी एरंडोल येथील राहत्या घरी गळफास घेतली आणि त्यावेळेस त्यांनी ती चिठ्ठी लिहून घेतली. अशा पद्धतीची स्टोरी आहे. आतापर्यंत तीन आरोपींना अटक केलेली आहे. एकूण चार आरोपी आहे मयत विठ्ठल धरून. तर हितेशचा मृत्यू याच्यामुळे झाला की हितेश हा याला दारूचं खूप व्यसन होतं आणि त्याच्यामध्ये तो कुटुंबियांना त्रास देत असल्याने व वडील एक सर्व्हिसमॅन होते, त्या गोष्टीला वैतागले असल्यामुळे त्याचा तो खून करण्यात आल्याचं आतापर्यंत दिसतंय.